राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि आता पीएम किसान योजनेसंदर्भातील आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली असून आता अवघ्या काही कालाव कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अडीच लाखांवर उत्पन्न असणाऱ्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, लाडकी बहीण योजनेचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांनाच देणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची स्पष्टोक्ती. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे बंद होणार नाहीत, मात्र ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या वर असूनही त्यांना लाभ मिळाला असल्यास अशा महिलांना यापुढे आता पैसे मिळणार नाहीत, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता देखील लवकरच जमा होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. मोठी बातमी, नुकसानीची मदत खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना आठ हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता पूर्वीप्रमाणेच आता कुटुंबातील एकालाच लाभ, अद्याप नवीन नियमावली प्राप्त नाही. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली होती, मात्र ती प्रशासनाला प्राप्त झाली नसल्यामुळे आता एकोणीस हप्ता हा पूर्वीप्रमाणेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची आणि पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची तारीख देखील जाहीर झाली असून आता अवघ्या काही कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण चार हजार रुपयांची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सव्वीस जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे सव्वीस जानेवारी पूर्वी त्यांच्या खात्यावरती जमा होतील असे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही योजना सुरूच राहणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता लवकरच राज्यातील महिलांना आर्थिक दिलासा मिळणार आहे.
कांदा निर्यात घसरणार, बांगलादेशकडून आयातीवर दहा टक्के शुल्क, निर्यात शुल्क वीस टक्क्याहून शून्यावर. एकंदरीत जर विचार केला तर कांद्याचे निर्यात शुल्क वीस टक्क्याहून शून्यावर आणले जात नसल्यामुळे सरकारला शेतकऱ्यांच्या रोषाला सातत्याने सामोरे जावे लागत असतानाच बांगलादेशमध्ये कांदा आयातीवर दहा टक्के शुल्क लागू करण्यात आले आहे. भारतामधून निर्यात होणाऱ्या कांद्यापैकी सर्वाधिक कांदा हा बांगलादेशामध्ये निर्यात केला जातो. बांगलादेशच्या आयात शुल्काचा निर्णय व केंद्राचा निर्यात शुल्कावरून आडमुठेपणा यामुळे कांद्याच्या निर्यातीमध्ये घसरण होण्याची भीती महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांना आठ तास अखंडित वीज पुरवठा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी विजेचा प्रश्न अत्यंत जिव्हाळ्याचा व महत्त्वाचा असून आता शेतकऱ्यांना सलग आठ तास अखंडित वीज पुरवठा मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत होईल, असे प्रतिपादन राज्याचे कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. यंदा कापसाचे भाव कधी वाढतील, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न. एकंदरीत जर विचार केला तर देशातील कापूस उत्पादन कमी राहूनही यंदा शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळाला नाही. विशेष म्हणजे यंदा बांगलादेशातील अस्थिर परिस्थितीचा फायदा भारतीय कापड उद्योगाला मिळत आहे. भारताची कापड निर्यात आठ टक्क्यांनी वाढली आहे, त्यामुळे कापसाला उठावही मिळत आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती आणि देशातील आवक याचा बाजारावर दबाव आहे. जानेवारी नंतर आवक कमी होऊन फेब्रुवारीमध्ये दबाव कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सध्या आता राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापसाच्या भाववाढीची प्रतीक्षा कायम आहे. केळी दरामध्ये खानदेशात सुधारणांचा कल कायम, कमाल दर एक हजार आठशे रुपयांवर. सध्या जर पाहायला गेलं तर केळी दरामध्ये सुधारणांचा कल खानदेशामध्ये कायम आहे. प्रति क्विंटल कमाल दर बाराशे ते तेराशे रुपयांवरून अठराशे रुपये दर असे मागील अठरा ते वीस दिवसांतील स्थिती आहे. केळीस उठाव आहे, पण आवक मात्र कमी असल्याचे चित्र आहे. पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची सध्या बातमी येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनीस निर्देशित करण्यात आले आहे. त्यानुसार आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पीक विमा अग्रिम मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या बीड जिल्ह्यातील तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर आता अंबाजोगाई तालुक्यातील पंचावन्न हजार शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र आहेत. तसेच आष्टी तालुक्यातील एकोणीस हजार शेतकरी, बीड जिल्ह्यातील त्र्याण्णव म्हणजेच की बीड तालुक्यातील त्र्याण्णव हजार शेतकरी, धारूर तालुक्यातील अडतीस हजार शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्याचबरोबर गेवरा गेवराई तालुक्यातील एक एक लाख त्रेपन्न हजार शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहेत. तसेच केज तालुक्यातील पासष्ट हजार शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र आहेत.
त्याचबरोबर माजलगाव तालुक्यातील पासष्ट हजार शेतकरी, परळी तालुक्यातील छप्पन्न हजार शेतकरी, पाटोदा तालुक्यातील सव्वीस हजार शेतकरी, शिरूर तालुक्यातील त्रेपन्न हजार शेतकरी आणि वडवणी तालुक्यातील एकतीस हजार शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती बीड जिल्ह्यातील पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी. तुमचा देखील तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पाहूयात. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी, माजी आमदार धीरज देशमुख यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन राज्यामध्ये सत्तेत आलेल्या महायुती सरकारने तातडीने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याबाबतची घोषणा करून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यावा अशी मागणी लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख यांनी केली आहे. नवीन तुरीच्या दरामध्ये पहिल्यांदाच वाढ, आठ दिवसांमध्ये भाव एक हजार रुपयांनी वाढले, महिना अखेरीस वाढली होती आवक. एकंदरीत जर विचार केला तर हंगामाच्या पार्श्वभूमीवर तुरीच्या दरामध्ये सात हजार रुपयापर्यंत घसरण झाले होते. त्यातच नाफेडची खरेदी देखील सुरू झाली नाही व बाजार समित्यांमध्ये हमीभाव देखील मिळत नसल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आले होते. मात्र आता तुरीला आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. दूध धंद्याची लागली वाट, शेतकरी पाहतोय अनुदानाची वाट, तोट्याच्या धंद्याने गणित कोलमडले. दूध दरामध्ये रुपयांची वाढ, मात्र खाद्य शंभर रुपयांनी महाग. सध्याचे चित्र. सध्या जर विचार केला तर आता शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी दुग्ध व्यवसाय करतात. प्रति लिटर एक रुपयाने दर वाढताच खाद्याच्या प्रति गोणीमागे शंभर रुपयांची वाढ झाली आहे. खर्च आणि नफा याचा ताळमेळ बसत नसल्यामुळे दूध व्यवसायाची पुरती वाट लागली असून शेतकरी आता अनुदानाची वाट पाहत असल्याचे चित्र आहे. पीक विम्याच्या मोबदल्यासाठी कृषी आयुक्तालयाला अल्टिमेटम, रविकांत तुपकरांचे कृषी आयुक्तांना निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा मोबदला मिळण्यासाठी रविकांत तुपकर यांनी शुक्रवारी कृषी आयुक्तालयातील मुख्य सांख्यिकी अधिकाऱ्यांची भेट घेतली. आठ दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे न न जमा झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा देखील त्यांनी इशारा दिला आहे. कापूस कोंडी, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित विस्कटले. सध्या जर पाहायला गेलं तर यावर्षी सुरुवातीपासून पावसाची अनियमितता व वेळोवेळी होणाऱ्या वातावरणातील बदलामुळे कापसाच्या उत्पन्नामध्ये मोठी घट आली. बाजारपेठेमधील कापसाच्या दरातील घट व भाववाढीच्या अपेक्षेने साठवून ठेवलेल्या कापसाला मिळत नसलेला भाव यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले असल्याचे चित्र आहे. बारदाना अभावी सोयाबीन खरेदी केंद्र बंद, केज तालुक्यातील शेतकरी चिंतेत. अल्पदराने खासगी केंद्रावर सोयाबीनची विक्रीची वेळ. सध्या जर विचार केला तर राज्य सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाने खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्रे उपलब्ध करून दिले. ऑनलाईन नोंदणी पूर्ण झाल्या, बारदाना उपलब्ध नसल्यामुळे सध्या सोयाबीन खरेदी केंद्र बंद आहेत. खरेदी केंद्र सुरू होणार या विचाराने शेतकरी चिंतेमध्ये आहेत. तात्काळ खरेदी केंद्र सुरू करावे अशी देखील मागणी सध्या केज तालुक्यातील शेतकरी करत असल्याचे पाहायला मिळत आहे.
सोया तेलाची आयात त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढली. देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसणारा फटका. सध्या पाहायला गेलं तर आता पाम तेलाचे भाव वाढल्यामुळे भारतामध्ये पाम तेलाची आयात कमी होत आहे, तर सोया तेलाची आयात वाढत वाढत आहे. नव्या तेल विपणन वर्षामध्ये पहिल्या दोन महिन्यांमध्ये पाम तेलाची आयात चोवीस टक्क्यांनी कमी झाली, तर सोयाबीन तेलाची आयात त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढली. सूर्यफूल तेलाची आयात ही पंचावन्न टक्क्यांनी वाढली आहे. खाद्यतेलाची आयात वाढल्याचा फटका आता देशातील शेतकऱ्यांना बसणार असल्याचे सध्या चित्र आहे. शेतकऱ्यांचे ठिबक अनुदान रखडले. त्रेसष्ट लाखांच्या अनुदानासाठी दीड वर्षापासून प्रतीक्षा. सध्या जर विचार केला तर केंद्र व राज्य शासनाकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रति थेंब अधिक पीक घेण्यासाठी तुषार व ठिबक योजना राबवण्यात येत आहे. मात्र शेतकऱ्यांचे ठिबक अनुदान रखडले असून तब्बल त्रेसष्ट लाखांच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना दीड वर्षापासून प्रतीक्षा करावी लागत असल्याचे चित्र आहे. ब्याण्णव लाख शेतकऱ्यांसाठी खुशखबर. पंचवीस जानेवारीनंतर केंद्र सरकारचा सन्मान निधी, तर फेब्रुवारीमध्ये राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा हप्ता. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीचा लाभ पंचवीस जानेवारीनंतर शेतकऱ्यांना मिळणार आहे. पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची माहिती एकोणीस जानेवारीपर्यंत मागवण्यात आलेली होती. त्यानुसार आता केंद्र सरकारचा एकोणीस हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता फेब्रुवारीमध्ये राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की एकूण आता चार हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. पीक विम्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावा, रविकांत तुपकर यांनी घेतली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाकडून उर्वरित हिस्सा मिळाल्यानंतरच वंचित शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम ही जमा करू असे विमा कंपनीकडून सांगितले जात आहे. त्यामुळे शासनाकडे बाकी असलेला कंपनीचा हिस्सा उपलब्ध उपलब्ध करून देत वंचित शेतकऱ्यांना तातडीने विमा रक्कम देण्यासाठी कंपनीला बाध्य करावे. राज्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न हा तातडीने मार्गी लावावा अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट घेऊन केली आहे. अतिवृष्टीचे अनुदान खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांना सध्या केवायसी करण्याचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.